नमस्कार. काय काय लोकांनी वाटतंय मी फॉलोअर्स वाढवायसाठी पोरांना खाऊ खाऊ वाटते, पण नाही तसं. मला पोरांची आवड आहे, मी मनापासून देतोय. आता मॅडम सांगते.
आज आपल्या शाळेत जॉन बनेगा डॉन हे स्टार उपस्थित आहेत. ते तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू घेऊन आलेले आहेत खायला आणि त्यांचं कायमच आपल्या शाळेसाठी तुम्हाला खाऊ खाऊ घेऊन येतात. ते शाळेत वारंवार येऊन त्यांनी काय रील स्टार आपल्या अ, हे व्हाव्या, प्रसिद्धीस जाव्या हा त्यांचा उद्देश नाही. सामाजिक बांधिलकी या भावनेने ते आपल्याकडे येऊन तुम्हाला वेगवेगळा खाऊ घेऊन येतात. तर त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. Best of luck.
अगर पैसा कमाना सेटल होना है तो आज से मेरी नई किक।